5, 4, 3, 2, 1.
Malegaon गोवंश रक्षणाच्या क्षेत्रात कार्यरत मालेगावच्या पांजरापोळ संस्थेचे कार्य अत्यंत प्रशंसनीय आणि अनुकरणीय असल्याचे नमूद करत सेवाभावी वृत्तीने असे पवित्र कार्य करणाऱ्या संस्थांना शासनाकडून भरभक्कम पाठबळ दिले जाईल, अशी ग्वाही शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. पांजरापोळ संस्थेच्या दाभाडी येथील गोशाळेत 25 लाख रुपये खर्चाच्या रस्ता काँक्रिटीकरण व गाय गोठा कामाचे उद्घाटन रविवारी मंत्री भुसे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. याप्रसंगी भुसे बोलत होते. गोवंश रक्षणाचे काम करणे सोपे नसून फार जिकिरीचे असते. त्यासाठी करावा लागणारा दैनंदिन खर्च मोठा असतो. तसेच काही लोकांशी वाईटपणा देखील घ्यावा लागतो. परंतु कुठलीही तमा न बाळगता पांजरापोळ संस्थेचे विश्वस्त पदरमोड करून हा सर्व खर्च भागवत असतात. या चांगल्या कामात समाजातील दानशूर व्यक्ती देखील हिरिरीने योगदान देत असतात, असे म्हणत त्याबद्दल भुसे यांनी सर्वांचे कौतुक देखील केले. याप्रसंगी राजेंद्र शास्त्री, ब्रिजीलाल बाहेती, बादल चौधरी, संदीप भुसे, जवाहरलाल नानावटी, मोहन झवर, बाबुलाल मुंदडा, नटवर दायमा, विमल जैन, सुनील मुंदरा, कमळ झनवर, रामनारायण राठी, निर्मल छाजेड, महावीर वादेरा, जगदीश काबरा, नवनीत तापडे, पवनजी टिबडेवाल, विजय मारदा, राजू शर्मा, नरपत सिंग, चनराम, सिसपाल, योगेश, बॉबी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून पवित्र गोरक्षणाचं काम, गोसेवेचं काम गेल्या अनेक वर्षांच्या पासून केलं जात आहे. आपण बघितलं असेल की गोमातेला या ठिकाणी आपल्या शासनाने एक दैवताचाही सन्मान त्या ठिकाणी दिलेला आहे. शासनाकडून या प्रकल्पाच्यासाठी काही निधी देण्यात आलेला होता. अतिशय सुनियोजित पद्धतीने या सर्व ट्रस्टींनी आणि समाजाच्या अनेक दानशूरांनी एकत्रितपणे येऊन आपल्या या दाभाडी गोशाळेचाही विकास संपन्न केलेला आपण सगळ्यांनी बघितला. मला वाटतं की मी सर्व ट्रस्टींचं या ठिकाणी अभिनंदन करतो. मी पाहिलेलं आहे की वेळ प्रसंगी थोडासा वाईटपणा घेऊन या संस्थेचं हित जोपासल्यासाठी या ट्रस्टींनी त्या ठिकाणी पवित्र कार्य संपन्न केलेलं आहे आणि अनेक दानशूर पण त्यांच्या या प्रकल्पाला सढळ हाताने मदत करतात. त्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. जसं आता मालेगाव शहरामध्ये आहे, दाभाडीला आहे, कंकराळे, कुकाण्यालाही गोशाळा आहेत. म्हटलं तर या गायी एवढ्या मोठ्या प्रमाणात सांभाळणं ही काही सोपी गोष्ट नसते.
आज देशी गोवंश.
या देशी गोवंशाचं जतन करणं, त्यांचं रक्षण करणं आणि संवर्धन करणं, अगदी शेकडो हजारो किलोमीटरवरनं त्याच्यासाठी चारा उपलब्ध करून आणणं हे एक अवघड काम या सर्व ट्रस्टींच्या माध्यमातून संपन्न होतो आहे. अतिशय समर्पित भावनेतून हे सर्व ट्रस्टी त्या ठिकाणी काम करतात. स्वतःच्या घरचं, कुटुंबाचं काम बाजूला ठेवून हे ट्रस्टी त्यांचं योगदान देत असतात आणि म्हणून त्या सर्वांचं मी या ठिकाणी सर्व मालेगाववासी यांच्या वतीने अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
संवर्धन देणगी.
श्री गोशाळा पांजरापोळ सेक्रेटरी बोलतो. श्री गोशाळा पांजरापोळ ही संस्था 1901ला श्री राजेबहादर यांच्या नेतृत्वाखाली सुरुवात झाली. ते पहिले पांजरापोळचे अध्यक्ष होते. मालेगाव येथे साधारण 7 एकरचं क्षेत्र श्री गोशाळा पांजरापोळ याच्या मालकीचे आहे. दुसरी एक शाखा आमची कुकाणे येथे आहे. तिचे जवळजवळ 70 एकर क्षेत्र पांजरापोळच्या मालकीचे असून तिथे साधारण 600 गायींचे गोपालन पोषण केले जाते. तिसरी शाखा दाभाडी येथे असून तिथे साधारण 7 एकर क्षेत्र श्री गोशाळा पांजरापोळच्या मालकीचे असून 500च्या लगभग गोवंश पालनपोषण केले जाते. महाराष्ट्र शासनाच्या वतीने गोमाता ह्या योजनेच्या अंतर्गत प्रति गोवंश 50 रुपये 50 रुपयाचा आर्थिक सहाय्य प्रत्येक पांजरापोळला दिलं जातं. साधारण सर्व ती शाखा मिळून 1500 प्लस गोवंशचं पालनपोषण श्री गोशाळा पांजरापोळच्या माध्यमातून करण्यात येते. ज्यावेळेस गोरक्षकांकडून काही कारवाई होते तर सर्वात पहिले गोवंश आमच्या पांजरापोळला जमा केले जातात. एक विश्वसनीय शाखा म्हणून आमच्या श्री गोशाळा पांजरापोळकडे मालेगाव तालुका व नाशिक जिल्ह्याच्या वतीने बघितले जाते. आमचे अध्यक्ष आहेत श्री राजेंद्रजी शास्त्री, आमचे ट्रस्टी आहेत बादलजी चौधरी, अजय मामा मंडवाला, राजेंद्र शर्मा, ब्रिजमोहन बाहेती, नरपत सिंगजी, नटवरजी दायमा आहेत, चन्नारामजी आहेत, सुनीलजी मुंदडा आहेत, कमलजी झवर आहेत, हे आमचे ट्रस्टी आहेत.